अवकाळी पावसाच्या नुकसानीच्या संदर्भात जवळपास आपण सतरा अकरा दोन हजार बावीसपासनं सोळा हजार दोनशे एकोणीस कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. एक खूप महत्त्वाचा मुद्दा सुरेश धस यांनी नजरेस आणून दिला आहे. पीक विम्याच्या संदर्भात आम्ही एक चांगला बीड पॅटर्न बघितला. त्या बीड पॅटर्नमुळे एकशे दहा आणि नव्वदचं कॅपिंग झालं, त्यामुळे सरकारचे पैसे वाचले. पण आता एक नवीन बीड पॅटर्न त्यांनी मांडलेला आहे की ज्याच्यामध्ये कोणाच्या तरी जमिनीवर कोणीतरी विमा काढलेला आहे. म्हणजे खरं तर जेव्हा पीक विम्याची योजना सुरू झाली तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये सगळ्यात चांगलं काम बीड जिल्ह्यात झालं. बीड जिल्ह्याला अवॉर्ड मिळाला, त्यानंतर बीड जिल्ह्यानेच पॅटर्न दिला. पण आता एक नवीन पॅटर्न हा बीड जिल्ह्यामध्ये कुठून तयार झालेला आहे? सुरेश धस हे कोणत्याही गँगमध्ये नव्हते. सुरेश धस ओरिजिनली आमच्या गँगमध्ये होते, मग तुमच्या गँगमध्ये गेले आणि आता पुन्हा आमच्या गँगमध्ये परत आले. याच्या व्यतिरिक्त त्यांची कुठलीही गँग नाही. पण हा जो काही त्यांनी मुद्दा मांडलेला आहे हा फार गंभीर आहे. आपण इतका पैसा त्या पीक विम्याकरता देतो आणि त्या पीक विम्यामध्ये अशा प्रकारे जर गोंधळ होणार असेल तर त्याची सखोल चौकशी करू. म्हणजे ती कुठल्या लेवलवर, त्याला कोण कोण पोलीस विभाग लागेल, महसूल विभाग लागेल, असं एक नीट मल्टीडिसिप्लिनरी. कारण हे इथे लक्षात आलं, अजून कुठल्या जिल्ह्यात चाललं आहे, अजूनही काही जिल्ह्यांमध्ये असू शकतं. हां, त्यामुळे आता ह्या उघडलाच पाहिजे. म्हणजे एकीकडे आपण सांगायचं आठ आठ हजार कोटी रुपयाचा विमा दिला आणि त्यातले हजार कोटी दुसरेच पळवत असतील तर हा टॅक्सपेयरचा पैसा आहे. म्हणून निश्चितपणे याचा छडा जो आहे तो लावला जाईल. आणि धस साहेब हे प्रकरण धसास नेल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या सदस्यांनी सिंचनाच्या संदर्भातले जे मुद्दे उपस्थित केले आहेत त्याची उत्तरं त्यांना लेखी.